नमस्कार आज पहिल्यांदाच महाराष्ट्र केसरी गुरसाळ्याच्या फाटीवर मित्रांनो पण जी सर्वांची इच्छा होती ती गाडी पळावी आणि खरोखर ती आज गाडी पाळली आपला चिक्या आणि मथुर दादा नमस्कार नमस्कार दादा आज खरोखरच प्रशांची लई इच्छा होती की चिक्या आणि मथुर लवकर पळावं काय सांगशील आजच्या आजचं म्हणजे आमच्या आतील ड्रायव्हर त्यांचं मथुरवर खूप मोठं प्रेम आहे कारण ड्रायव्हर हे मुंबईला त्या बैल हाणण्यासाठी जातात दादांचा फोन आला की ड्रायव्हर पाठाची चारला निघून जाणार आणि ड्रायव्हरचं स्वप्न होतं आज जवळजवळ बैल घेतल्यापासून ते ही गाडी आपली पळवायची पण आज आला आपचं नशीब मोठं दादांनी आपल्याला म्हणजे त्यांचं ठरणं पळायचं आणि मतर तर हा बिनचा बादशा आहे आज जर आवर्जून नाव घ्यायचं म्हणलं या क्षेत्रामध्ये बकासूर आणि दुसरं ग्लॅमर म्हणलं तर आपला आहे या क्षेत्रात दादा जवळजवळ आपला देव सुरांची चिका पळाला तवा तवा एक नंबर केला आणि एक फटीला जे मैदान झालं होतं की असं कोणाला वाटत नव्हतं की काय होईल नव्हते का तर मोठा दादा मागा होता तिथं पण तिथं पुन्हा एकदा आपल्या देवानं चिकन एक नंबर केला काय सांगितलं आज आपलं देव या क्षेत्राचा आमची गाडी पाच वेळेस पळाली पाचशे वेळेस गाडीचं एक नंबर होतं आणि आम्हाला वाटायचं मग आम्हाने मला आम्ही संध्याकाळी सांगितलं एकसठ फट्याच्या मैदानाला मा आपल्याला एक नंबर मी निश्चिंत राहावा आता ठीक आहे मामांचं कसं आहे का दरी दरी तो माणूस घरी जरी असतील ते मामांचं प्लॅनिंग खूप मोठं असतं गाडी त्यांनी मलाही माहीत नव्हतं सकाळी नव्यात गाडी त्यांनी पळवली आणि गाडीला गती माझ्या बैलापेक्षाही माझ्या बैलावर त्यांचा खूप मोठा विश्वास आहे तुमच्या बाईतल्या माना सांगतो मामा मला सांगतात की चिक्यावर त्यांचा खूप मोठा विश्वास असतो दादा जवळजवळ चिक्या खरोखर मानला तुम्ही एवढी मोठी खरेदी केली जसं वाटलं होतं का आज एवढं नाव मोठं आपलं होईल एवढी मोठी खरेदी केली आपण बैला म्हणजे बैल आपण जे वेळेस घेतला ना तर साधारणपणे सहा सात महिने आपल्या भागात हा बैल होता ना ओरिजिनल गावाचा बैल आला शक्यतो काय झालं तुमच्या म्हणजे बायटी माध्यमातून सांगतो मी जे बैल नाशिकची समजा जालन्यागडची बैल आपले इथे येतात एक तीन चार महिन्यात पाळतात नंतर बैल थोडे कमी होतात आता ते काय कुणाला सापडलंच नाही बरं का आजपर्यंत मला सुद्धा वाटायचं बरं का बैल कमी जास्त होऊ शकतो हे तर हा बैल सहा महिना राहिला सहा महिन्यामध्ये तो एकदा पण त्यांच्या घरी गेलेला नव्हता त्याच वेळेस बैल हा सतरा ते अठरा मैदानामध्ये रेग्युलर गोलत होता एकाच एकच मैदानाचं फक्त खाली गेलं तर त्याच वेळेस कोण आमच्या माइंड मनात बसलं होतं आणि बैलची की हा कसं दोन्ही साईडचा तो बेचा थांबवला आहे आणि तो आदतमध्ये ज्यावेळेस त्यांनी दात लावला दातल्यानंतर आपण एक दोन तीन त्याची मैदानं बघितली बैल त्याच क्षमतेत बैल पळाला आमचा अंदाज होता बरं का की बैलाविषयी पैसा हा नाही मोठा नाही आहे बर का आपल्याला तो सांगायचा आहे म्हणजे माहितीच आहे मराठा पूर्ण बैलाची खरेदी पण बैलांनी माझं पैसे तर फेडलंच बरं का म्हणजे पैशांनी पैशात फेडले आपले पण त्याची किंमत जेवढी माझी मोठी केली मराठीमध्ये नाव माझं मोठं केलं त्यानुसार बैलांनी खूप मोठं नाव आणि माझे पैसे फेडले बैला दादा तुम्ही जेवढा मोठा विश्वास बैलावर ठेवला तर एवढी मोठी खरेदी केली पण ती बैलानं करून दाखवलं कधी का तर आपल्या मालकाने त्याला बी एक कळतं आहे की एवढी मोठी माझी खरेदी झाली आहे आपण त्या माणसाचं नाव आपण त्या मालकाचं नाव आसमानावर पोचवायचं आणि खरोखर ठीक आहे ना चौरातीचं नाव केले हो ना काय झालेलं आहे आज आपण देव मध्ये पळतो आणि प्रत्येकाला आवड असते त्या बैलामध्ये पळण्याची मला तर पहिल्यापासूनच असते त्या गाडीची ओढ असते मला सांगतो आणि बकासूरच्या नंतर किंवा मथूरच्या नंतर एक माझा बैल मला असं वाटतं बरं का काहीतरी का गाजवेल बरं काय त्या बाईला थोडी धमक आहे कारण बैलाचं रूपच एवढं सुंदर आहे आज असं दुरासा का वाईट आणि खिलदार जातीला आपण जसं जा मराठा खिल्डाला विशेष प्रावधान देतो त्यातली जात आणि शक्यतो वरगा खिलार मध्ये बैल जे पळतात कमी पळतात बैला मैसुरी बैल पळतात बाबा जास्त बैल पाहतात ते तसं या खिल्लारमध्ये जवळ खूप बैलात ना एक दोन तीन बैल घेतात हा उमटलेला कोंड आहे आपला दादा शिक्षेची खासियत आहे असं पळताना तिकडे लस लोक होतोय पण निकाल घेतो म्हणजे घेतो काय सांगितलं ह्याचं हेच वैशिष्ट्य आहे का मला एक सांगायचं मत तुमच्या माध्यमातून चिक्याबद्दल बैल हा सुट्टी बस ते शेवटी त्याचा एंड होतो ना का पण तेव्हा हा एक लेवलला बैल पळतो आणि तो बैल पाळताना असं दिसतच नाही वुमेन मेन त्याची जेवढी मोठी आहे बरं का तो काय करतो किती जरी बैल पळला असता तर त्या बैला एवढा तो बैल पळतो कारण आता घोडे असा प्रकार घोडे ही आपल्या बैला जास्तच पळतं बरोबर तर त्या घोड्याला तो कवर करतो बैल म्हणजे बैल आहेत शेवटी मग बैला एवढं तर तो सहजच पळणार ना गाडी सुट्टी खाल्लं तर वाटतं की नाही गाडी कमी पळाल्या सीमेला पण जी गटाला कुठनं कधी वर आला कुठला कळत नाही का बैलाचा अपडेटच असाय बर का आज आपण क्षेत्राचं रॉकेट मध्ये गोठला मानतो बरोबर बरोबर ती गाडी एवढी पळते बर का फक्त बॅटलं का आम्हाला दोन तीन वेळेस झालेत असं बरं का ती गाडी तीन वेळेस गुलात राहिली आमची आज या क्षेत्रामध्ये तो बैल सारखा पळतोय चिकन त्याची गाडी आली की चिकन त्याच्या आवडत पाळणार का तो पळणारच काय काय होतं बरं का त्याची गुढी मोठी आणि ह्या गुढीची झेप जे आहे बरं का ह्या झेपीमुळे काय होतं सहज आता त्याला कवर होते आणि तो दमत नाही ना काय होतं पहिला फेरायला तो थोडासा कमी पोलतो दुसऱ्या फेऱ्याला तो पोलतो तिसऱ्या फेऱ्याला तो तिसऱ्या फेऱ्याचा बादश्या म्हणजे तिसऱ्या फेऱ्याचा बादश्य कोण आहे सांगायचं म्हणजे आज आपला देव नक्कल बरं का मजती तिसऱ्या फेऱ्यात पडणारी दोन तीन बैल टॉपला पळतात माझा असं हा एक बैल बरं का त्या क्षमतेत आणि तिसऱ्या फेऱ्याला प्लस पळतोय दादा आणि खरोखर लखन बी असा बैल की स्पीड दिसत नाही गाडी गाडी आपल्याला पळताना दिसणार ना ती गाडी सुद्धा पळणार आहे गाडी बर का थोडस काय गोष्टी वैयक्तिक आमच्या झाल्या मग गाडी ती थांबली पळताना पण ती शंभर टक्के दिसेल कारण बैलासाठी मला एक पाऊल मागे घ्यायचं कुठल्या क्षेत्रामध्ये सगळ्या बरोबर पळायची तुमची इच्छा आहे आता सगळ्याच बैलात पळालोय म्हणजे चिक्या साधारणपणे माझ्या माहिती प्रमाणे आज सगळ्या चांगल्या तो, तो आ... एक दोन नंदी राहिलेत बाकीचे एक दोन नंदी सुद्धा बैल पळणार आहे जवळजवळ आपल्या चिक्या सगळ्यात टॉपच्या ह्याच्यात पहाला खरोखर जे एका जर नवीन बैल घातला तरी त्याला घेऊन पळतो का तर आपण जे मैदान बघतो चिक्या बद्दल झाले ते पण चिक्याने जवळजवळ बैलाला घेऊन पळाला खरोखरच आज घेऊन पाहते काय झालेलं आहे बरं का बैलाचं चौदा चा। एक नंबर आहे फायनलला आणि हे आपल्याला जानेवारी आपलं फेब्रुवारी सातपासून पासून जसं बाकीमध्ये आम्ही एक नंबर केला तिथून त्याचा एक फायनल पडला फायनलला गेला आणि गाडीमध्ये आली एक तास एकच नंबर समजा त्याचा दोन सुद्धा होत नाही तुम्हाला ते आप दिवशीच आपल्या देवाने एक नंबर केला ते आम्हाला होणं गरजेचं होतं का सरजाने बा आमची थोडी टाकाटाकी झाली तर ती गाडी लागणं त्यावेळेस खरंच गरजेचं होती आपल्याला तर रायफल बी अतिशय म्हणजे दोघे बैल असत की रायफल आणि चिक्या ही गटून म्हणजे खरखो त्या गाडीला स्पीड आहे काय सांगते का रायफल बद्दल रायफल बी जाऊ आपल्याला बोलाय आता ह्या क्षेत्रामध्ये तो ओरिजिनल हिंदगी सीड बैल आहे मग का थांब बैल पळतो तो शेवट बैल आहे चिक्या लखन आज रायफल बकासोट ही जी बैल आहे त्या प्रकारातला तो एक बैल आहे थांबफळाला असत त्यांची गाडी खूप चांगली पळाली आणि रायफलबद्दल जर बोलायला गेलं तर रायफला सगळ्या बैलात पळाला आणि मला एक तो न आवडतं नंद आहे माझा या क्षेत्रात दोन्ही साईडनं बैल तू पळतो आणि थांबायतो पळताना बैल आता पुन्हा एकदा देव आणि आपला शिक्या कधी पळताना दिसते दिसणार ना योग येणार आहे आता काय बरं का मा म्हणतील पळायचं <laughs> दादा ते इंग्लिश मधनं काय लिहिलेलं आहे ते हे आज मथुरसाठी सेपरेट बरं का आपचे अमर आहे ना जाधव त्यांनी त्यांनी लिहिलेलं आहे मला वाटतं ते म्हणजे त्यांचं विशेष प्रेम आहे बैलावर काय लिहिलंय सांगता जरा प्रेक्षकांनी इज uh, काय ओनली फॉर मथुर म्हणजे आज मथुर साठी हा बैल माझा कळणार म्हणजे पाटील ड्रायव्हरांची पण इच्छा होती या ड्रायव्हरांचं प्रेम बर का मी काय सांगतोय मथुर विषय खूप मोठा आहे बरं का मी बघतो बर का बैल घ्यायच्या आधीपासूनच बर का विशेष त्या बैलावर प्रेम आहे दादा आज बैल घेतात पण त्याची सांभाळणे खूप महत्वाची आहे आज चिकायला एवढा सांभाळतात की जुवापार सांभाळतात काय ना आज विशेष काम ते मी अटिल ड्रायवरचे मिसेस आहेत ना त्यांचा आवर्जून नाव घेतो ते व्यक्तिमत्व आणि त्यांचा जो भाव आहे त्यांची मिसेस बरं का त्या दोघी बैलांना बघतात त्या माऊलींचा मी खरंच बरं का मनापासून धन्यवाद बरं का कारण बैल कधी कधी ड्रायवर जरी गेले ना बरं का तर त्या दोघी सोडतात बैलाला बैल बैल हा आपला मारतो बैल बरं का त्यांना मारत नाही बैल दूध पाजण्यापासून बैलाला आणि दुधामध्ये पाणी स्वरूप ते येऊन देत नाहीत त्यांना लाग थोडंसं दुधानं खूप हावरा आहे सकाळचं दोन लिटर आणि संध्याकाळी दोन लिटर दूध त्याचं त्याला डेली म्हणजे सेवा आज जी सेवा करतात खरोखर कर फळ मिळते आपल्याला म्हणजे सेवा जेवढी करेल तेवढं आपला देव वर्ण बघत असतोय आपण किती मुख्य आता त्याला बोलता येत नाही फक्त त्याला एखाद्या मालकासाठी आणि आपल्या फॅनसाठी पळायचं आहे शंभर टक्के मी सांगतोय काय आज त्यांचं परिसर मी एवढं पाठीमाग मोठा आहे आणि ही आमची जी टीम आहे ना पाठीमागची बरं का त्यांचंही परिसर खूप मोठा आहे बैलाला गेल्यानंतर धार काढून दूध पाजणे गरम गरम बैलाला आपण सुद्धा काही गोष्टी कमी पडतो पण ती लोकं बरं का मानलंच पाहिजे डायव्हरचं जे नियोजन आहे है ना ह्या क्षेत्रामध्ये खूप माणसं लोकं खूप बघितले क्षेत्रामध्ये पण बैलाला बाबा खाण्याची निवड जसं आपण आता कसं या क्षेत्रात बाबा वलं किती ठेवायचं बैलाला वाळले वयन किट टाकायचं बैलाला पेन किट ठेवायचे बैलाला बाबा पळण्यासाठी थोडं हा मजबूत होण्यासाठी बाबा काय लागते सगळ्या गोष्टी ते डायवर बघतात मग म्हणजे एखादा घरचा सदस्य असल्यागतच त्याचे काय घेतो घरचा सदस्य त्यांचं आहेच बर का पण ड्रायव्हर तुम्ही बघतो मी एवढी माणसं बघितली बरं त्यांना ऍक्च्युली खरंच कळतं बर का की बैलाची ताकद ती ठेवली पाहिजे आता बैल आम्ही हा ताकद आम्ही कमी ठेवली का ठेवली आणि बैल बघितली तब्येत वाढली बैलांचं ऑटोमॅटिक पळ कमी होत म्हणजे ताकद जास्त डब्बे झाले दोन बसतो बैला जेवढा हलका असेल तेवढा स्पीड न धरतो म्हणजे जी संभाळते ती सगळं आज तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये आज तुमचे घरचे संभाळ सगळं तुम्ही नियोजन करून असतं की बैलाला म्हणजे अभ्यास आहे प्रत्येकाचा बडके ड्रायव्हर ना आम्ही स्टडी केला बैलाचा बैला थोडा पाय आमच्या पायाच्या पाया नाही गाजरे आहेत ओल पाऊस पडला ओल्याच्या वेळेस भिजतात ना थोडा त्याला पतन त्रास होतो तर शक्यता आम्ही बरं का मैदानच कमी करतो आता पाऊस कमी म्हणून पळतो पाऊस पडल्यावर तर आम्ही बैलावर था बाहेर काढणार नाही का ठरवलेच कारण काय झालं त्यांना केवल झाल्या का नाही की काट म्हणजे काय टोचलं खालून खडा वगैरे किंवा थोडा बैल असा चमकतो पाहत थोडासा पण ह्या बैलाची खासियत काय आहे गोड्यात जास्त पळाल्यामुळे लहानपणी बरं का सर इजिली तो काय करतो बैलांना घेऊन पळतोस तू स्वतः स्वतः आपण बघितले की असतो आणि खरोखर दादा आज तुम्ही पहिलीच बॅड आपल्या चॅनेल मला भेटला माझं मनापासून धन्यवाद आणि तुमचं या अभिनंदन या क्षेत्रामध्ये तुम्ही आज सगळीजणी आज तुम्ही उगवता तार आहे मी सांगतो बरं का बैलासाठी आणि या क्षेत्रासाठी कष्ट तुम्ही जे घेताय जे घेतलं हा माणूस म्हणजे खरंच मनापासून तुमच्या शेतासाठी काहीतरी म्हणजे आहे असं मला वाटतं तुम्ही जे जन्म घेतलाय मी समजतो काय माहिती आहे का कुठंतरी तुमचं देवबा कासूर आणि हे जे खिलरा जातीचं किंवा बैलगडी शेतात तुमचं नातं आहे जो मी तुमच्या काय बायस बघतो तुमचा मुलगा लय भारी बोलतो बर का <laughs> तुमच्या आईचं बर का सगळ्यात वैशिष्ट्य काय राहतं बरं का आई हे आपलं सर्वस्व असतं बरोबर तुमच्या जे आईचा चेहरा बघितल्यानंतर मला वाटतं तुमचा साधू ते पूर्ण सपोर्ट करते त्याबद्दल नाही धन्यवाद आणि तुमचं परिसराबद्दल तुम्हाला धन्यवाद आणि तुम्हालाही